पारिवारिक कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले काही नातं तयार होत असतं, जे नातं आपण आयुष्यभर निभवत असतो, असे ज्यांच्याशी आमचं प्रेमाचं नातं निर्माण झालं असे आमचे खासदार, आम्ही माजी म्हणणार नाही, आमचे खासदार देशाचे माजी संरक्षण मंत्री आदरणीय डॉक्टर सुभाष बाबा भामरेजी, जिल्ह्याचे अध्यक्ष आणि अशी बेईमानी होऊ शकते मला चार वर्षापूर्वी सांगणारे, सल्ला देणारे आणि समजून सांगणारे बबनभाऊ चौधरी, मंचावर सर्वच तोला मोलाचे मान्यवर आहेत, सगळ्यांचंच नाम उल्लेख केला पाहिजे, असे सर्वच तोला मोलाचे मान्यवर. आणि मी राजकारणामध्ये वजाबाकीची चिंता करत नाही, कारण ही टीम माझ्याबरोबर आहे, ही कार्यकर्त्यांची ताकद माझ्याबरोबर आहे आणि यांचं माझं एक वेगळं अतूट नातं आहे. भल्या भल्यांना समजायला पिढ्या खपून जाते. एक उदाहरण देतो, इथे आमचे संतोष भावसिंग कोळी आहेत, शेंदवाडीवाला, उभं राहा तुम्ही, तुझं तुम्ही उभं राहा, यांच्याकडे बघा तुम्ही, राजकारणाचा लवलेश आहे, कुठला पदावर काय वगैरे, पण माझा असा कार्यक्रम गेला नाही की ते उपस्थित राहिले नाही, असा प्रेम येतो, असा ट्रायल गेला तुम्हाला, असे शेकडो लोक आहेत आणि खरं आहे. म्हणजे का सहजासहजी मला हे होत नाही, कारण कार्यक्रमांमध्ये जात असतो, पण आज बाबा भामरेंना घेऊन घेत असताना मला खरंच डोळे माझे भरून आले की लोक नेहमी कार्यक्रमाला येणारे, पण आज जास्तीचे लोक इथे आलेत आणि त्यांना दाखवायचं की भाऊ तुम चिंता मत करो, हम तुम्हारे साथ है. आणि दाखवण्यासाठी सारे कार्यकर्ते आले. ही खऱ्या अर्थाने लोकांचं प्रेम आहे. आज काय विशेष कार्यक्रम नाहीये. मी बऱ्याच वर्षानंतर आमच्या मोठ्या ताईंच्या घरी गेलो. ते शिकागो नावाच्या शहरामध्ये अमेरिकामध्ये राहतात आणि संजीवनी ताईंच्या मुली सुद्धा राहतात, तेही मागच्या काळात गेले. त्या शिकागो परिसरामध्ये आठ महिने बर्फ पडत असतो आणि आपल्या कमरे इतका, आपल्या गुडघ्या इतका बर्फ असतो तिथे. आपण तर राहूच शकत नाही, तितकं इतकं थंड वातावरण घराच्या आजूबाजूला असतं. चार महिने तिथे थोडंसं उन्हाळ्यासारखा, म्हणजे आपला हिवाळा म्हणजे त्यांचा उन्हाळा तसं असतं. आणि दर उन्हाळ्याला माझा भाऊ येईल असं आमची बहीण वाट पाहत होती, पण कधी तुमचं मार्केटचं निवड, कधी पंचायत समिती, कधी जिल्हा परिषद, कधी काय कधी काय.
करत करत वर्षाचे दोन वर्ष, पाच वर्ष, दहा वर्ष आणि सतरा वर्ष कुठं होऊन गेले माहीत मला कळलं नाही. आणि यावेळेस ठरवलं बा खासदारकीची निवडणूक नंतर आपण जाणार. काही लोकांना मी हक्काचं समजायचं असं पाच सहा लोकांना मी सांगितलं, पण लांडगे सुद्धा काय विचार करतात की जेव्हा माणसाचं पाठ आहे त्याच्यामध्ये पाठीत वार करण्याचा. बाबा मी अमेरिकेला गेलो तर फरक कधी कधी कसा जीवनाचा असतो. ते शेवटचे तीन चार दिवस बाकी होते आणि तिथे असं उलटं असतं, ज्यावेळेस आपल्याकडे आता आपल्याकडे सहा वाजले तर तिथे रात्री पहाटेचे सहा वाजले, म्हणजे तुमचा दिवस तर तिथली रात्र आणि तिथलं दिवस इथली रात्र. मग तुमचा फोन यायचा तेव्हा मात्र रात्रीचे तीन वाजेला राहायचे आणि मी फोन करायचो तेव्हा तुमचे दोन वाजलेले राहायचे. मग बोलायचं काय, ताटाटूट होतं. आणि मग व्हॉट्सअप वगैरे एवढं काय पाहायचो नाही. पण बाबा मला तिथे एक छोटी घटना झाली. आमची भाची आहे, ती आता सोळा वर्ष पंधरा वर्षाची आहे आणि ते पंधरा सोळा वर्षामध्येच गाडी वगैरे चालवायचं शिकतात. मग मामा आलेत, मामी आलेत, सगळे आलेत, तर त्यांना कुठे शॉपिंगला जायचं ते दूर दूर असतं ते सगळे, गाडी चालवता यायला पाहिजे. ते म्हणे तुम्ही चालवणार का? म्हणतो नको बो, हे इथं डावा हात ते मामाला उजव्याची सवय, कुठं ठोकली बिकली तर काय करणार. तर कुठेही जायचं राहायचं ते भाची घेऊन जायचं. आम्हाला तिथे घेऊन गेले शॉपिंगला. आम्ही शॉपिंगमधनं काय घ्यायचं होतं मुलांनी घेतलं आणि बाहेर आलो तर त्या गाडीला, बाचीची नवीन गाडी घेतली होती त्यांनी छोटी, तिला मागे थोडंसं घरसटलेलं ॲक्सिडेंट झाल्यासारखं होतं थोडंसं. बाची आमच्या अगोदरच गाडीजवळ गेली तर तिला एकदम वाटलं बा आता मी गाडी शिकली आणि एकदम ॲक्सिडेंट झाला, आता एकदम कसं होईल. तर आम्ही तिथे आम्ही फोन करून गेलो बा गाडीजवळ, आमच्या ताई पण होत्या, तर त्या गाडीवर एक चिठ्ठी अशी ठेवली होती की सॉरी, मी तुमच्या गाडीला चुकून ठोकलेलं आहे, माझा मोबाईल नंबर हा आहे, इन्शुरन्स कंपनी माझी पण इन्शुरन्स तुमची पण इन्शुरन्स आहे, पण मी नुकसान केलं आहे तर मी ते भरून देईल, कृपया मला संपर्क साधावा आणि मोबाईल नंबर दिला होता. त्याला संपर्क साधला आणि तो माणूस तो त्याने ते दिला. आणि त्या दिवशी रात्री आम्ही झोपलो आणि सत्य घटना, आणि सकाळी यांचा व्हॉट्सअप आला की फलाना फला फुटणार झालं, काय उलटी गंगा आहे म्हणजे. म्हटलं एककडे गाडी ठोकून फला चालला गेला माणूस, कोण कोणाला सांगतो, तो नंबर लिहून जातो आणि ज्याला आयुष्यभर पोचलं तो पाठीत वार करतो. म्हणतो काय झालं विचित्र, पण काय कमी राहून गेलो. परंतु आम्ही इतिहासाचे जाणकार आहेत. सातत्याने लहानपणापासून ज्या घराण्यामध्ये जन्मलोय, पिढी दर पिढी पिढी दर पिढी इतिहास आहे आमचा. आणि भारताच्या, देशाच्या, विश्वाचा इतिहास आम्ही वाचत असतो. अनेक इतिहासामध्ये अनेक दाखले देता येतील की बेईमानी, गद्दारी, बदमाशी, हरामखोरी ही पिढी दर पिढी होत झाली. आणि म्हणून याच्यामध्ये आश्चर्य वाटायचं काही काम माहीत पडल्यानंतर मी मोठ्या शांततेने घेतलं. मी भाऊसाहेबलाही फोन केला, म्हटलं काय बाबा हे काय चाललं. आणि मग नंतर मी त्या संबंधितांनाही फोन केला, म्हटलं काय चाललंय. नाही भाऊ, विधानसभेचं तुमचं काम चालू आहे. म्हणजे एकीकडे कार्यक्रम चालू आहे आणि दुसरीकडे असं चालू आहे. असं काय धावडेच्या मुलांनी एक सोळाव्या वर्षाची मी पहिल्यांदा ज्यावेळेस लग्न मौती कार्यक्रमाला जायचो त्याची क्लिप देखील त्यांनी मागच्या काळामध्ये पाठवली होती. आणि त्या दिवसापासून बत्तीस वर्षापर्यंत रोज माझं जीवन यांच्याप्रमाणे मी बदलतो. कोणाचं लग्न आहे, कोणाचा कार्यक्रम आहे, कोणाचा मौत आहे, सगळा कार्यक्रम. माझा वाढदिवस जरी असला तरी जनतेबरोबर मी मनवतो. आणि रात्री जेव्हा सगळं संपतं अकरा वाजेला, बारा वाजेला, तेव्हा माझ्या परिवाराबरोबर जातो आणि त्यांना उठवतो की उठा, आता तुमचा केक मी कापतो. आणि म्हणून हा परिवार ज्या वेळेस आपण मानतो तर लोक देखील असे आहेत. जसं उदाहरण तुम्हाला मी संतोष कोळींचं दिलं, असं संतोष यांना असे शेकडो तिथे लोक आहेत की लहानपासून तर मोठ्यापर्यंत, वडिलांपासून तर आता किशोर दादा आहे, त्यांच्या वडीलपासून तर ते लहान होते तेव्हापासून त्यांचे भाऊ बिऊ सगळे हे देसले साहेब असते, अनेक लोक पिढी दर पिढी पिढी दर पिढी हे नातं आहे. आणि म्हणून ते नातामुळे हे कार्यकर्त्यांची ताकद मोठी आहे. आणि म्हणून मला काय फार चिंता नव्हती. मी कधीही, तुम्हाला माहिती आहे किती कार्यकर्ते, मी कधी पॅनिक म्हणून तू कुठं चालला आहे, तू कोणाबरोबर, मी एकालाही फोन लावला नाही. कारण माझा विश्वास जसं बैमानावर अंधविश्वास होता तसं इमानदारावर सुद्धा अंधविश्वास होता. हे काय बोगणे बागणे नाहीत की घेऊन जाता येईल असे, या बाकी चोऱ्या चकाऱ्या करता येतात, पण सच्चे कार्यकर्ते मावळे तर घेऊन जाऊ शकत नाही. आणि आमच्या गुलाब बापूंनी चांगलं सांगितलंय, हे सच्चे माणसं बाजारात मिळत नाही. भाड्याने तुम्ही कार्यक्रम घेऊ शकतात, भाडं देऊन तुम्ही गर्दी जमवू शकतात, पण भाड्याने तुम्ही तुमच्या बूथवर लढणारे सैनिक तयार करू शक-, शकत नाही, हे ध्यानात ठेवा. आता सध्या फार टीमिंग अप चालली आहे आणि गमती जमती असल्या बी पाहिजे, पण निंदकाचं घर असावं शेजारी, त्यावेळेस आपल्याला कळतं. हे जर झालं नसतं तर आम्ही तर झोपेतच राहिलो असतो. चार साडेचार वर्षापासून झालेलं आहे षडयंत्र. हे संजीवनीताईंचा राग बरोबर आहे. विधान ज्यावेळेस जिल्हा परिषदची निवडणूक झाली चार वर्षापूर्वी, तेव्हापासूनच बैमानांनी, या मीर जाफरनी बैमानी करण्याची सुरुवात केली.
ज्ञानेश्वर आबाला इथे मेथी गटामध्ये उभं करा, उभं करा, उभं करा आणि जबरदस्तीचं प्रेमाची जबरदस्ती केली. तर कारण की नारायण भाऊसाहेबचं मेथीमधनं कट झालं म्हणजे गेलं, आणि नारायण भाऊसाहेबांना तिकडे तिकीट दिलं तर मला स्पर्धक नसावा म्हणून नारायण भाऊसाहेबला पाडण्याचं षडयंत्र, नथा आबाला पाडण्याचं षडयंत्र, संजीवनी ताईला पाडण्याचं षडयंत्र, या सगळ्यांना पाडण्याचे षडयंत्र आखत किती षडयंत्र आखले. म्हणजे काल कालपर्यंत आता चार महिन्यापूर्वी शेवटची आपली ग्रामपंचायतीची निवडणुका झाल्या, आठ नऊ ग्रामपंचायत लागल्या, म्हणजे देसले साहेबांचा बी पत्ता कसा कट होईल. अनेकांचा आता ते कसं आहे, शब्दांचा खेळ आपल्याला कळायचा नाही काय, कोणी आता बाजूला बसून आपला गळा कापतोय हे करणं शक्य नाही. आणि म्हणून परवा परवा जी ग्रामपंचायतीची निवडणूक झाली त्याच्यामध्ये सुद्धा मांडळच्या बागुल सरांच्या मुलाला सुद्धा, म्हणजे बागुल सरला तर पाडलंच पाडलं, पण त्यांच्या मुलाला सुद्धा ग्रामपंचायतमध्ये पाडण्याचं पाप त्यांनी केलं. प्रकाश इथे, प्रकाश पाटील इथे आहे. प्रकाश आता कबूलला की विक्रमचे आमचे तायडे अण्णा यांचं तिकीट काढण्याचं षडयंत्र कसं त्यांनी केलं होतं, समजलं का? त्यामुळे या व्हिडिओ रेकॉर्डिंग त्याला कामात येतील. आणि बैमानी ज्यावेळेस करतात, ज्यावेळेस तुम्ही जे बी पेरतात तेच बी तुम्हाला उगतं. काही लोक म्हटले बा काय होईल भाऊ, कसं असं वाईट झालं, हे चुकीचं झालं. बरेच लोक मला भेटले आणि त्यांनी सांगितलं भाऊ हे तर आमले पहिलेच माहीत होतं, आठे दरोडा टाका, आठे चोरी करा, हे खोटा रस्ता बनवला, हे नकली केलं, सात आठ इंजिनियर लावले होते घरचे, ते एम बी रेकॉर्ड करायचे, नकली बिलं पास करायचे, आणि हा भाऊ तुमच्याबरोबर राहायचा, इकडे तिकडे गप्पा मारायचा आणि मागून तुमचं पाठीत वार करायचं. सगळं आश्चर्य वाटण्याच्या गोष्ट आहेत की माणूस किती बैमान होऊ शकतो, किती हलकट होऊ शकतो, कुठल्या लेवलला जाऊ शकतो. ही उदाहरणं आजपासून पंचवीस वर्षानंतर लोक ही उदाहरणं देतील. मग कोणी नेता आता पुढच्या काळात कोणी कार्यकर्त्यावर विश्वास करणार नाही. बाबा जास्ती जवळ नका आणा, नाही तर तो तसाच होऊन जाईल. त्याचं नाव घेऊन मला त्याची लायकी बी वाढवायची नाही, त्याची अवकात, त्याची लायकी, तो काय आहे मला माहिती आहे. कधी कधी माणसं कुठल्या लेवलवर जाऊ शकतात हे मला तर आश्चर्य वाटतं. बाबा एखादा कार्यकर्ता फुटणं ठीक आहे, पक्ष प्रवेश बी ठीक आहे, चोवीस तासात याच मंचावर याच जागेवर पन्नास वेळा बोंबलून बोंबलून जयकुमार भाऊ किती विकास पुरुष आहे हा बोंबलायचा, आणि अठ्ठेचाळीस तासात त्याला कोणता काळा चष्मा त्याने घातला की त्याला विकासच दिसला नाही. अरे घरी जाऊन चार चार गाड्या पाहत हे समजेल कोणामुळे झालं. हे सगळं काम म्हणजे काय लोक कुठल्या लेवलला जाऊ शकतात. आणि तो जर ह्या लेवलवर जाणार आणि असा षडयंत्र माणूस आहे तो अजून काम नारायण भाऊसाहेब तो अजून कुठल्या लेवलवर जाईल त्याच्याकडनं म्हणजे अपेक्षा तर आता एकदम खालच्या स्तरावर जाणारे लोक आहेत. कशासाठी? तर पद, पैसा, स्वार्थासाठी. स्वार्थासाठी म्हणजे एखादा मला त्या तूप अनमेलची गोष्ट आठवली. तो तूप अनमेलचं आम्ही असंच बारीक गल्ली आहे आमची, ते तूप अनमेल हॉटेल. तो हॉटेलवर तो माणूस मला बोलवलं होतं, तर साहेब तुम्ही गल्ल्यावर बसा. तर तो गल्ला असा होता की पूर्ण हॉटेल दिसायचं आणि तो एक वेटर तिथे साफसफाई करत होता. म्हणतो आता असं तर नाही झालं की एखादा माणूस तो गल्लावर तो माणूस बसेल आहे, तो मालक आहे, तो मदत करस, त्यांना मी गया कापसून एक दिन तटे बसू. किती विकृती, किती प्रवृत्ती. संजीवनीताई मला रोज रडून सांगायची, भाऊ हे काय प्रकार आहे, तुमचे माणसं माझ्या विरुद्ध काम करतात, मला पाडण्याचा डाव आहे, मला नाही. म्हणजे असं कुठं आहे का ताई, असं कुठं आहे का, असं कसं होऊ शकेल? बिलकुल नाही. नाही ना भाऊ, तुम्ही म्हणजे मला समजून नाही राहिलं तुमचा काय प्लॅन आहे, पण आमच्याकडे असं होत नाही, ते तुमच्या तंबूमध्ये होतं. पण आता कळलं ताई, दिलगिरी व्यक्त करतो, तुम्ही सांगत होते, पण मलाही माहीत नाही बाई झारीतलं शुक्राचार्य इतका जवळ बसलं. तो भाऊ चुकून बोलून गेला की दहा, अरे बिलकुल आयुष्यामध्ये एकदा जर माणूस चुकला ना तर पुन्हा कधी चुकत नसतो. याचा अर्थ कुठल्या कार्यकर्त्यावर विश्वास करणार नाही असं नाही, पण जरूर त्याच्यामध्ये.